शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. ही कार्यशाळा छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, ज्ञानदीप ग्रामविकास संस्था आणि तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केले गेले. तर या कार्यशाळेत महाविद्यालयातील विद्यार्थी आणि संस्थेतील सेवक मोठ्या संख्येनं हजर होते. AI म्हणजे काय, त्याचा दैनंदिन कामकाजात कसा उपयोग करता येतो याविषयी सखोल माहिती आणि प्रात्यक्षिक दिलं गेलं. प्रशिक्षणाचा उद्देश आणि त्यातून मिळणारे फायदे समजावून सांगितले गेले. तर प्रशिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. AI बाबतची अचूक आणि सखोल माहिती मिळाल्यामुळे अनेक शंका दूर झाल्या असून हे प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त ठरलंय असं त्यांनी म्हटलंय.
श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय शिवाजीराव नारायणराव नागवडे बापू यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे सहकार महर्षी नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री राजेंद्रदादा शिवाजीराव नागवडे साहेब हे समर्थपणे त्यांचा वारसा या ठिकाणी चालवत आहेत. त्यांच्या प्रेरणेतून आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना आणि श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था असेल, ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्था असेल, तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान असेल, या तिन्ही संस्थांच्या सर्व सेवकांना आणि विद्यार्थ्यांना AIचे जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये बेसिक पायाभूत नॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. विद्यार्थी गुणवत्तापूर्ण विद्यार्थी या ठिकाणी तयार झाला पाहिजे. विद्यार्थ्याचा सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे आणि सशक्त भारत या शिक्षणाच्याच माध्यमातून निर्माण होऊ शकतो या विचारावर ठाम असणाऱ्या भूमिकेचं सन्माननीय चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांनी या ठिकाणी आदेश दिला, प्रेरणा दिली आणि त्या निमित्तानं तिन्ही संस्थातील सर्व सेवकांचं या ठिकाणी AI तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि याचा उपयोग विद्यार्थ्यांना वर्गामध्ये या तंत्रज्ञानाचं पायाभूत नॉलेज देऊन जगाच्या बरोबर आणण्याचं काम संस्था चालक या ठिकाणी करतायत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन.
खरं तर ही संस्था 1982 साली स्थापन झाली आणि तेव्हापासून या तालुक्यामध्ये ज्ञानगंगा म्हणून काम करत आहे. या संस्थेमध्ये हा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी घडला पाहिजे असे विचार बापूंचे होते आणि तशाच प्रकारची बापूंचीच प्रेरणा घेऊन आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजनदादा नागवडे साहेब आणि आमच्या नेत्या आणि जिल्हा बँकेच्या संचालिका सौ अनुराधाताई नागवडे मॅडम यांच्या वतीने खरं तर या संस्थेचा विकास होत आहे. या संस्थेमध्ये आणि महाविद्यालयात आपला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी आजच्या काळामध्ये तो सक्षम बनला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द प्रत्येकाच्या कानी पोहोचतो. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आहे. म्हणजे किंबहुना जगामध्ये जगाला भीती वाटते आहे की या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे या नोकऱ्या जातील काय, का नोकऱ्या निर्माण होतील, दोन्ही गट त्या ठिकाणी आहेत. परंतु निश्चितचपणे जर आपण बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून जर सक्षम असाल तर आपली नोकरी जाणारच नाही. अशा अनेक बुद्धिवानाच्या नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांना मिळतील. बुद्धीच्या दृष्टिकोनात, बुद्धीच्या जोरावर त्या नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होतील. म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये मनुष्यबळ जे आहे हे बुद्धिवान मनुष्यबळाची गरज आहे. आपल्या देशाला सुद्धा त्याची त्या ठिकाणी गरज आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे, कारण महाविद्यालय हे राज्यस्तरावर नॅकमध्ये A+ मानांकन मिळवणारे हे महाविद्यालय आहे. तर अशा प्रकारचं काम या महाविद्यालयातून होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना रोजगार निर्मितीचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तर अशा प्रकारचं काम या महाविद्यालयामध्ये होत आहे. तर खरोखरच मी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व विश्वस्त यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपल्या संस्थेचे निरीक्षक सन्माननीय सचिनरावजी लगड सर यांचा या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी ही अशा प्रकारची कार्यशाळा, कृत्रिम बुद्धिमत्तेवर कार्यशाळा घेण्याचं आयोजनाचं काम आमच्याकडे दिलं आणि त्यामुळं आम्हाला एक संधी मिळाली आणि सर्व सेवकांना आणि विद्यार्थ्यांना सजग करण्याचं काम या जगामध्ये काय चाललेलं आहे तर त्याचं त्या ठिकाणी ते दाखवण्याचं काम या ठिकाणी इथं निर्माण झालेलं आहे. निश्चितपणे मला आशा वाटते की माझे सर्व सहकारी, आमचे सर्व सहकारी आणि विद्यार्थी या कृत्रिम बुद्धी आजच्या कार्यशाळेनंतर निश्चितपणे फलित असं होईल की हा विद्यार्थी जगाच्या बाजारपेठेमध्ये सक्षम बनेल, अशा प्रकारची आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
मार्गदर्शन AIच्या बाबतीत किंवा वर्कशॉप मी देत आहे. आज जगामध्ये AIचं पूर्ण बूम झालंय, तर हे नेमकं AI काय आहे ते समजून घेण्यासाठी आज आपण महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, नॉन टीचिंग, टीचिंग ह्या सर्वांसाठी आज आपण कम्प्युटर सायन्सनी AIच्या संदर्भात वर्कशॉप योजले आहे. तर सर्वांना जे मला आज जी संधी दिली आहे त्यासाठी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा यांचे मी आभार मानतो. तसेच संस्थेचे पर्यवेक्षक सचिन लगड यांचेही आभार मानतो. तसेच मला आमच्या महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर सूर्यवंशी सर यांनी जी काय मला संधी दिली त्यांचेही मी आज आभार मानतो.
बदलत्या काळानुसार अलीकडे AIचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसतोय. कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. आज छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये AI संदर्भामध्ये जे प्रशिक्षण झालं ते अतिशय उत्तम आणि आम्हाला उपयुक्त असं ठरलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये AIचा वापर करून नवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत सहजासहजी पोहोचवता येईल किंवा शैक्षणिक सर्व मूल्यांचा वापर करून शिक्षण देता येईल, यासाठी AIचा वापर आम्हाला अतिशय उपयुक्त वाटत आहे. त्या दृष्टीने हे प्रशिक्षण आम्हाला लाभदायक ठरलेलं आहे.
या कार्यक्रमाला इंदिरा गांधी पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्रशांत भोईटे, छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे उपप्राचार्य चंद्रकांत कातोरे तसेच प्राध्यापक अमोल बोराडे, गिरमे, मोहन खोमणे, सुरेश रसाळ यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यशाळेचा समारोप धन्यवादपर भाषणानं केला गेला आणि उपस्थितांनी कार्यक्रमाचं कौतुक केलं. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.